नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर जाणून घेऊया कांद्याच्या बियाण्याचे बाजारभाव. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथील बाजार समितीच्या मार्केटमध्ये कांदा बियाण्याला लिलावामध्ये प्रति क्विंटल 35,100 रुपयांचा दर मिळाला. लिलावाचा प्रारंभ व्यापारी विकास चव्हाण यांच्या हस्ते झाला. 8 दिवसांपूर्वी कांदा बियाण्याला प्रति क्विंटल फक्त 15 ते 19 हजारांचा दर होता, परंतु अचानक दरामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. तसेच येत्या काही दिवसांमध्ये 50 ते 55 हजारापर्यंत दर जाण्याची शक्यता यावेळी व्यापाऱ्यांनी वर्तवली. यावेळी चिकलठाण येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कांद्याच्या प्रति हेक्टरी उत्पादन वाढीसाठी उच्च प्रतीच्या बियाण्याची आवश्यकता असते. पर्यायी कांदा बीजोत्पादन हे अतिशय महत्त्वाचे ठरते. कांदा बियाण्याच्या उत्पादनासाठी 2 वर्षाचा कालावधी लागतो. पहिल्या वर्षी मूलभूत किंवा पैदासकार बियाणापासून मातृकंद तयार करतात. नंतर दुसऱ्या वर्षी या मातृकंदापासून बीजोत्पादन घेतले जाते. तर शेतकरी मित्रांनो, असे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.